नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेले आहे आदरणीय पंढरीनाथ फडके विहिघर दादा सरकार यांच्या गावी मैदान होत आहे उद्या, तर त्याच्या संदर्भातच अपडेट घेण्यासाठी आलेलं आहे. दादा नमस्कार. तर आज उद्या मैदान होते, त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती सांगा ना, उद्याचा मैदानाचा रूप कसं काय असेल?
उद्याचं मैदान होणार आहे आपले सर्वांचे लाडके स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या स्मरणार्थ आपण हा बैलगाडी शर्यतींचा आपण अड्डा सुरू केला आहे. आणि हा शर्यतींचा छंद विहिघर गावाला पहिल्यापासून होता. अनेक वर्ष विगरच्या माध्यमातून बैलगाड्या शर्यतीमध्ये खूप मोठं नाव होतं. ते स्वर्गीय पंढरीनाथ शेठ फडके यांच्या माध्यमातून आज गुरुनाथ शेठ फडके यांच्या माध्यमातून या आयोजनाला देखील खूप मोठं मोलाचं योगदान लाभलं आहे. आणि त्यानंतर विहिघर गावातील आमचे जुने जाणते सर्व शेकडेस्वार आणि पंच कमिटी यांच्या माध्यमातून आज आम्ही नवीन पिढीला घेऊन ते आम्हाला मार्गदर्शन करतात. आणि मागच्या वेळीचा आमचा पहिला अड्डा होता, त्या अड्ड्यामध्ये थोड्याफार काय चुका होत्या त्या कमिटीने आम्हाला सांगून दिला. एक उतार होता त्या ठिकाणी आणि बरेचसे बैल गाड्या मालक सांगत होते आम्हाला की हा उतारामुळे बैलांना थोडासा प्रॉब्लेम होतोय, तर ते देखील आम्ही दूर केला यावेळेस.
बघा दादा, तुम्ही बैल मालकांचं शब्दाला मान ठेवून कुठेतरी एक फेरबदल केला मैदानाला आणि मैदानाचा देखरूप पाहिला तर एकदम चांगला आहे. आणि बैल मालकांसाठी तुम्ही काय आव्हान करणार? कारण की बघा, मुंबईमध्ये दोन ठिकाणी मैदान होतं आहे, विगरला एक होतं आहे, एक दुसऱ्या भागामध्ये पण मैदान आहे. तर आपल्या गाड्या मालकांना तुम्ही काय आव्हान देणार?
गाडा मालकांना एवढंच सांगेल की आपल्या जे नंदीला पलवण्यासाठी जो तुम्हाला जसं मैदान हवं आहे, अगदी मुबलक मैदान आहे इथे, नंदी बांधण्यासाठी झाडांची सुविधा चांगल्या प्रकारे आहे आणि पल्ला देखील जो कमिटीने सांगितला आहे तेवढा आपण पल्ला ठेवला आहे. आणि मैदानाला पूर्ण आता तुम्ही बघितलं रोलिंग केलेलं मैदान आहे आणि ज्या काही चुका होत्या त्या आपण सुधारल्या. आणि सर्व गाडा मालकांना विनंती करेल की आपण खूप मोठ्या संख्येने या आणि विहिघर गावातील मैदानाचा पुन्हा एकदा रूपरेषा पहा, सर्वांना आवडणारं. आणि याच्या पुढे येणाऱ्या कालामध्ये विगरचा अड्डा हा जसा पहिला एक नंबरचा व्हायचा तसाच अड्डा एक नंबरचा सर्वांना पाहायला मिळेल.
तर दादा बघा ना, आता समोर आपण जे बैल आवरतो तिथे म्हणजे बरेचसे दुकानं वगैरे असतात किंवा टेम्पो वगैरे लावतात गाडा मालक, तर त्यांच्या त्या त्या संदर्भात तुम्ही काय म्हणजे संदेश देणार? कारण की बघा, गाडी आहे पलतय, स्पीडवाली बैल आहेत ना, आवरत नाही, त्याच्यामुळं ॲक्सिडेंट पण घडतंय. तर बरेच वेळेला 2-3 गाड्या तिकडे पण गेल्या होत्या मैदानाच्या दिशेला. तर काय सुविधा असेल म्हणजे बैल दावाला आणि पार्किंगसाठी काय सुविधा असेल दादा?
आता आपण असं केलंय, मागच्या मैदानामध्ये जे आपल्याला अनुभव आलं चांगले वाईट, तर आम्ही गाडा मालकांना एवढंच सांगतो की आपले बैल उतरून झाल्यानंतर टेम्पो इथे समोर लावून देणार नाही आम्ही. आम्ही ते दक्ष ठेवलं आणि तिथे आमची कमिटीची माणसं असतील. आणि जे समोरील भागामध्ये जे थोडा अडथळा होता तो आम्ही पूर्ण प्लेन केला JCB लावून. म्हणजे तुम्ही गाडी कुठेही लावू शकता आणि बैल कुठेही बांधू शकता.
तर दादा, उद्या जो मैदान पार होणार आहे तर गाड्या तुम्ही कशा प्रकारे सोडणार आहेत? कारण की मागच्या वेळेला म्हणजे टोल नाके नव्हते ठेवले, कारण की पहिल्यांदाच मैदान होता, त्याच्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम घडले. तर ह्या वेळेला कसं काय सिस्टम असेल तुमचं?
आता यावेळी आपण इथे समोरून जाताना दोन टोलनाके, इथे पहिला एक टोलनाका आहे आणि पुढे एक टोलनाका आहे. इथून जी गाडी 1 ते 20 अशाच आपण गाड्या सोडणार आहेत आणि दोन्ही साईडवर आपण टोकन देणार आहोत. तेच टोकन पुढे जर एखाद्या गाडा मालकाचा ड्रायव्हर नसेल तर ती गाडी आपण बाजूला ठेवणार आहोत.
बरोबर आहे.
जी पूर्ण गाडी असेल तीच आपण पुढे सोडणार आहोत. कारण कसं आहे, एकदा आपल्याला पहिल्या अड्ड्यामध्ये जो अनुभव आला त्यातून आपल्याला शिकणं गरजेचं आहे प्रत्येक आयोजकाला आणि आम्ही तो 100% सुधारण्याचा प्रयत्न केला आहे आणि या अड्ड्यामध्ये त्याचे तुम्हाला सर्व चांगले फल पाहायला मिळेल, रिझल्ट पाहायला मिळते.
तर दादा बघा ना, आपण जो मैदान घडवतो त्याच्या मागे लाईव्हचा पण खूप मोठा भूमिका असते. तर लाईव्ह प्रेक्षकांसाठी, कारण की घरबसल्या प्रेक्षकांसाठी पाहण्यासाठी वाहिनी कोणती असेल म्हणजे?
7X वाहिनी आहे कर्जतवरून ही वाहिनी आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके. तर दादा बघा ना, तर मैदानामध्ये किती टोटल कॅमेरा असतील? कारण की समोर भागामध्ये दोन कॅमेरा असतात, बरोबर आहे? आणि एक मध्ये असते आणि एक आपला जिथे गाड्या सोडतात तिथे एक कॅमेरा असतात. तर किती टोटल कॅमेरा असतील?
सध्या आपल्याला कॅमेरावाला लाईव्हला उपलब्ध होत नव्हता, त्याच्यामुळे आपण सध्या दोन कॅमेरा आपण ॲडजस्ट केल्यात.
ओके.
दोन कॅमेऱ्यामध्ये ती आपल्याला लाईव्ह पाहता येईल.
तर दोन कॅमेरा आपण तुम्ही हे केले आहे आयोजन, बरोबर आहे? तर एक कॅमेरा इथे असेल का?
ना, दोन्ही इथे समोर ठेवल्यात.
इथेच असेल का?
हां,
तर दादा, अजून मैदान कितीपासून स्टार्ट होईल आणि म्हणजे गाड्या नोंदणी कितीपर्यंत असतील म्हणजे?
10 वाजता उद्घाटन होईल आणि गाड्यांची नोंदणी मागच्या वेळी देखील गाडा मालकांनी उशिरानं नोंदणी केली. मी सर्व गाडा मालकांना विनंती करेल की आपण वेलेवरती या. वेलेवरती शर्ती झाल्या, शेवटला शर्ती आम्ही 10 ते 15 शर्ती आम्हाला कॅन्सल कराव्या लागल्या, कारण अंधार झाला होता.
बरोबर आहे.
आणि जर नंदी पळवत असताना एखाद्या नंदीला दुखापत झाली, गाडा मालकाला देखील त्याचे नुकसान होतं आहे आणि आयोजकांना देखील आम्हाला देखील वाईट वाटतं, त्याच्यामुळे ते आपण शर्यती कॅन्सल केल्या. त्यामुळे सर्व गाडा मालकांना एवढंच सांगेल की आपण वेलेवरती या आणि लवकर शर्यती करा, जेणेकरून सर्व शर्यती व्यवस्थित वेलेवरती होते.
तर आणि दादा, तुमचे आता मैदानामध्ये हॉलेंडर्स वगैरे किती असतील, म्हणजे सहकार्य करणारी मंडळी? तर
आता विहिघर गावातून आमच्या कमिटीवरती कमीत कमी 40 ते 50 युवक आहेत आणि आमचे ज्येष्ठ जे पंच आहेत ते सर्व एकत्रित आहेत.
आणि दादा बघा, सुट्टीची जी आपण झेंडा पंच असतो किंवा पंच असते, तर पंच कोण असणार आहेत उद्या?
पंच झेंडा पंच म्हणून आमचे जुने जाणते पंच वामन फडके आहेत, त्यानंतर चिंचवलीचे मामा आहेत ते झेंडा पंच म्हणून, आणि सोडणारे पंच विष्णू भगत वाजे आणि फडके मामा एक मौरी.
तर दादा, उद्या म्हणजे तुमच्या संदर्भात म्हणजे कोण कोण येणार आहेत मैदानाला, म्हणजे कॉन्टॅक्ट वगैरे झालेला आहे असं?
कॉन्टॅक्ट वगैरे आपल्या पनीर शेटचं बैल येणार पक्षा उद्या या अड्ड्यामध्ये येतील आणि त्यानंतर मोठ्या शर्यती गाडा मालक देखील येणार आहेत. परंतु ही कमिटीचे मी सर्वप्रथम आभार मानेल. रायगड ठाणा पालघर कमिटी, विकास खानावकर साहेब आहेत जे अध्यक्ष बैलगाडी संघटनेचे बिंजोरचे, त्यांचं आम्हाला सहकार्य लाभतंय, कारण आमचे सर्व पुढाकार सध्या स्थितीला हरिभक्त सागर पाटील करतात आणि ग्रुपवरती ती चर्चा करून येतात की तुमच्या मैदानामध्ये काय कमी आहे.
बरोबर.
त्यांनी स्वतः कमिटीने दोन माणसं पाठवून मैदानाची पाहणी देखील केली की मैदान बरोबर आहे की नाही. आम्ही त्यांना सांगितलं याच्यात काय उणीव असेल तर आमच्या निदर्शन आणून द्या, आम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
चालेल चालेल. तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि वेळ दिल्याबद्दल धन्यवाद मनापासून.
तुम्ही इथे उपस्थित झाले त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो, कारण आमचं मैदान जास्तीत जास्त यूट्यूबच्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरामध्ये आणि बैलगाड्याच्या मनामध्ये राज्य करणारं आम्ही बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि ते तुमच्यामुळे शक्य होईल.
धन्यवाद दादा, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद पुन्हा एकदा.